मतदान पथक प्रशिक्षणामुळे शुक्रवारी शाळा सकाळी भरणार. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. मतदान पथकांचं प्रथम प्रशिक्षण शुक्रवारी होणार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीससाठी राज्य निवडणूक आयोगाने प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून या निवडणुकीचे मतदान बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी मतदान केंद्रांवर कर्तव्य बजावणाऱ्या मतदान पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकांमध्ये जिल्ह्यातील माध्यमिक आणि प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचारी यांचा समावेश आहे. नियुक्त करण्यात आलेल्या मतदान पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रथम प्रशिक्षण शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणामुळे त्या दिवशी शाळा संपूर्ण वेळ नियमितपणे भरवणं शक्य नसल्यानं शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी जिल्ह्यातील सर्व माध्यमिक आणि प्राथमिक शाळा सकाळी साडेसात ते साडे अकरा या वेळेतच भरवाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी दिले आहेत. या निर्देशानुसार संबंधित शाळांनी आवश्यक नियोजन करून शाळेची वेळ सकाळी ठेवावी असंही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.